मध्ये स्वागत आहे. या ठिकाणी दापचरी गावामध्ये मी आलेलो आहे. दरवर्षी या ठिकाणी दापचरी प्रीम प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस आयोजक, संघचालक, खेळाडू व क्रीडा रसिकांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी दरवर्षी या क्रिकेटच्या स्पर्धा भरवत असतात. या ठिकाणी शंकराचं मंदिर आहे आणि या ठिकाणी दरवर्षी नवरात्र उत्सवही आणि त्याचबरोबर शिवरात्र ही जोरात या ठिकाणी केली जाते.
शिवरात्री.
या ठिकाणी दापचरी गावामध्ये हा कधीपासून तुम्ही खेळ सुरुवात केलेली आहे?
गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही महाशिवरात्र उत्सव निमित्त हे सगळे सामन्याचे आयोजन करत आलो आहोत. या गावामध्ये फक्त आमच्या गावातल्याच सहा मालकाच्या संघ मालक आम्ही घेतो आणि त्या त्यांच्या अ, संघ मालकामार्फत हे सामने आम्ही घेतो. फक्त गावाच्या आतमध्ये हा सोहळा होतो, कारण आमच्या गावाचा विकास व्हावा, गावातल्या लोकांना स- तरुणांना संधी मिळावी, आमचे प्लेयर इथे तयार व्हावेत, हा यामागे हेतू आहे. आणि दरवर्षी या महाशिवरात्रीनिमित्त हा उत्सव आम्ही साजरा करतो. हा उत्सवाचा हा भाग, हे सामने आता पण चालू होतात. त्यानंतर व्हॉलीबॉल आणि कबड्डी त्या दिवशी पंधरा तारखेला होतील.
या ठिकाणी आपलं शुभ नाव?
सुदीप सावे.
सुरदीप सावे आहेत. हे बंधू इलेव्हनचे.
बंधू इलेव्हन.
मालक.
आतापर्यंत तुमचा जो अ, क्रिकेटचा संघ आहे, म्हणजे ह्या स्पर्धा किती दिवसापासून आहेत?
आता चार दिवसापासून, तेवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. आजचा शेवटचा सा- सामना क्वालिफाय झालेल्या संघाचा आहे सामना.
तुम्हाला काय वाटतं का तुमचा संघ जिंकेल असं?
अ, प्रयत्न नक्कीच करणार.
या ठिकाणी भूषण मयुरेकर अ, अ, मयुरेकर दादा आहेत.
मयेकर. मयेकर.
ते अ, डॉक्टर की म्हणजे वेटरनी करतात आणि चांगल्या पद्धतीने सेवाही देतात. आज वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत.
अ,
तुमचं काय मत आहे?
नमस्कार नमस्कार सर, मी या स्पर्धेतील एक संघ मालक आहे. माझा संघ आहे मयुरेश चॅलेंजर्स आणि सध्या तरी मी क्वालिफाय झालेलो आहे. ते अ, पहिलेचे क्वालिफायचे चार संघ आहे, त्याच्यामध्ये मी मी आहे. त्यामुळे अ, जिंकण्यासाठी तर पुरेपूर शंभर टक्के प्रयत्न करणार आणि जिंकणारच असाच प्रयत्न असेल. तर गेल्या अ, पूर्वीपासून ही स्पर्धा आम्ही सगळ्यांसाठी ओपन ठेवलेली, पण मागील दहा बारा वर्षापासून आम्ही ही D P L Dapchari premier league म्हणून खेळतो. तर गावातील सात ते आठ संघ असतात. दापचरीचे जेवढे पाडे आहेत तेवढे अ, अ, सगळ्यांतून खेळाडू यामध्ये सहभागी होतात आणि संघ या ठिकाणी दरवर्षी सहा ते सात किंवा आठ संघ होतात. यावर्षी सात संघ झालेले आहेत आणि सातही संघ चांगल्या पद्धतीचा खेळ दाखवतात. आता तुम्ही मगाशीच बघितलं की महेंद्र मेरे कुतुब टायगर सीसीच्या संघाचा खेळाडू त्र्याऐंशी धावा केल्यात. आता या सामन्यामध्ये एकशे वीस धावा चेस करतोय तो मनीषा मसाल्याचा संघ. म्हणजे सगळे सामने रंगतदार होतात. या स- खे- खेळाला इथे एक उत्सवाचं स्वरूप असतं. गावातील प्रत्येक जण या स्पर्धेसाठी, या डी पी एलसाठी काही ना काही देत असतो. चार दिवसापासून आम्ही या ठिकाणी सगळ्यांसाठी व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय करतो. येणाऱ्या खेळाडूंसाठी, सगळ्या प्रेक्षकांसाठी, सगळ्यांसाठी आम्ही जेवणाची पाण्याची, नाश्त्याची सोय केलेली असते, त्याचबरोबर छासची देखील सोय झालेली आहे. त्यामुळे हा एक सोहळा आम्ही एक महोत्सव म्हणून साजरा करतो आणि सगळ्यांचा त्याला भरभरून प्रतिसाद असतो. आमचे सर्व फायनान्सर, खास करून संतोष काळेंचा मी उल्लेख करेन की दरवर्षी डी पी एलसाठी ते स्पेशल सगळी स्पर्धा स्पॉन्सरशिप करतात आणि इतर लागणारे जे खर्च असतात ते सगळं आमचा स्पॉन्सरशिपमधूनच जातो. म्हणजे आमच्या खिशातून एकही पैसा खर्च होत नाही, परंतु स्पॉन्सर मात्र भरपूर असतात, स्वतःहून फोन करून विचारतात. यावेळी देखील मॅन ऑफ the series म्हणून श्रीकांत हुली यांनी सायकल पाठवलेली आहे. जे दापचरीची ज्यांची नाळ जुळलेली आहे अशी बरीचशी बाहेरची लोकं या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांच्याकडून आम्हाला काही ना काही देत असतात. त्यांचे मी सगळ्यांचे या माध्यमातून आभार मानतो आणि राहिलेल्या चार संघांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
या ठिकाणी अतिशय खूप छान माहिती दिलेली आहे भूषण मयुरेकर दादांनी की संतोष काळे यांचं खरोखर नाव आहे, ते ठक्कर बाप्पाचे विद्यार्थी आहेत आणि ठक्कर बाप्पाच्या शाळेला सुद्धा त्यांनी एक चांगली विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एक इमारत सुद्धा त्यांनी उभी करून दिलेली आहे आणि अशाच पद्धतीने गावाच्या विकासासाठी ते नेहमी सहकार्य करीत असतात. यानंतर या ठिकाणी आपलं शुभ नाव?
मी प्रशांत गोतमारे, प्रियांश वॉरियरचा संघ मालक आहे. काही कारणास्तव काल मी बाहेर गेलो याच्यामधनं, लीगमधनं, पण यावेळेस मी सपोर्ट करेन मनीषा मसाले, कारण की या टीममध्ये माझा सख्खा भाऊ आहे, त्यामुळे मी त्यांना टीम सहकार्य.
धन्यवाद. या ठिकाणी आपण नेहमी कामामध्ये आणि लोकांच्या घरोघरी मसाला पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतात. प्रत्येक बाजारात ते फिरत असतात. ते आमचेही मित्र आहेत, परंतु आज तीन दिवस त्यांनी वेळ काढलेला आहे. आपलं या क्रिकेटबद्दल आपलं काय मत आहे?
हे स- पाच सहा वर्ष झाली आम्ही हे चालू केलेला प्रोग्राम जो आहे लीगचा. हे चार दिवस कसे जातात हे कोणालाच कळत नाही. सगळे काम धंदे सोडून, नोकरी व्यवसाय सोडून सगळे चारही दिवस इथे ग्राउंडवर, सकाळी आले की संध्याकाळी घरी जाणे. आता माझ्या पूर्ण सहा लीगमध्ये सहाचे सहा जिंकलेले आहे. सातवा सामना चालू आहे क्वालिफायचा.
खूप खूप अभिनंदन. त्यांनी ह्या ज्या तीन तीन चार दिवस क्रिकेटच्या स्पर्धा आहेत, सगळ्या टीम त्यांनी जिंकलेल्या आहेत. त्यांचं खूप खूप डहाणू मित्रातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन. यानंतर आपण काकांकडे जाऊ. काका, तुमची काय कबड्डी क्रिकेटची टीम आकाश इलेव्हन जिंकेल काय?
आकाश इलेव्हन. नाही, आम्ही बाहेर पडलो.
बाहेर पडले का?
हा, याच्या आधी आम्ही दोन टुर्नामेंट दोन वर्ष अगोपाठ लागोपाठ मारली.
अच्छा,
ह्या वर्षी बाहेर पडलो.
खूप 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 काकांचं मोठं मन आहे.
दुर्दैवाने.
बाकीच्या खेळाडूंनी ते क्रिकेटमध्ये यावं आणि म्हणून काकांनी सगळ्यांना एक संधी दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद. आपलं शुभ नाव?
कुतुब शेख माझं नाव आहे, कुतुब शेख. सगळ्यात पहिले तर मी धन्यवाद करेन संतोष काळेचे. असं सुंदर ग्राउंड खूप आम्हाला मदत केली आणि ग्राउंड बघूनच आम्हाला होप्स वाढले आणि आम्ही आता सेमीफायनलचा राऊंड खेळतोय मनीषा मसालेबरोबर. आता याच्यात जो जिंकेल तो फायनलला जाणार आहे. बस.
धन्यवाद. या ठिकाणी बघूया की या ज्या दापचरीमध्ये आहेत विविध समाजाची लोक आहेत, परंतु इथे कुठलाही वाद नाही आणि कुठलाही खेळ म्हणो, नवरात्री उत्सव म्हणो, शिवरात्री उत्सव म्हणो, त्याचबरोबर क्रिकेटच्या स्पर्धा असेल, कबड्डीच्या स्पर्धा असतील, सगळेजण हिरिरीने घराघरातून या ठिकाणी आपल्याला जसं जमेल तशा पद्धतीने ते मदत करतात आणि मदती सगळ्यांची मदतीचा हात असतो आणि म्हणूनच या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. पत्रकार गोविंद गावित.